पण जी काही आपण योजना ज्या काही राबवल्या गेलेल्या आहेत ते सक्षमपणे राबवल्या गेलेल्या आहेत. भविष्यामध्ये आम्ही एक प्रयत्न करतोय की झोपडपट्टीतल्या राहणाऱ्या लोकांचं राहणीमान उंचावं ह्या दृष्टीने बऱ्याचशा योजना आमच्या लास्ट टप्प्यात आहेत. रस्ता रुंदीकरण बाधित लोकांचं पुनर्वसन पण त्याच ठिकाणी करतो. ज्या योजनेमध्ये त्यांना जे फायदे जे प्लॉटमधल्या लोकांचे असेल, रस्त्यामधल्या लोकांचे देखील फायदे तेवढेच त्यांना देखील आपण देणार आहोत. प्रत्येकाचं प्रचाराची पद्धत वेगळी असते. प्रत्येक आता नवीन असेल तर त्याची प्रचाराची पद्धत वेगळी. काही लोक जुने आहेत जे दिघे साहेबांच्या काळापासून काम केले आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव घेतलं तरी प्रचार पूर्ण झाला असं वाटतं कधी कधी.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तब्बल 10 वर्षांनी लागल्या आहेत. महानगरपालिकांचं सत्र सुरू आहे. काय सांगाल एकंदरीत प्रभागाच्या विकासाबद्दल, नेतृत्वाबद्दल?
प्रभागातले जी काही कामं असतात त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं कनेक्शन, पाण्याची लोकांची समस्या असते, ड्रेनेज सिस्टीम असते, स्वच्छता असते आणि लाईटची सिस्टीम. ह्या माझ्या तरी प्रभागामध्ये ह्या सर्व गोष्टी आपण लोकांपर्यंत दिलेल्या आहेत. कुठल्याही प्रकारची अडचण नाही. अडचण असेल तर तुम्ही देखील प्रत्यक्ष कुठलाही जर एखादा नागरिक असेल त्यांच्याशी विचारू शकता. पण जी काही आपण योजना ज्या काही राबवल्या गेलेल्या आहेत ते सक्षमपणे राबवल्या गेलेल्या आहेत. भविष्यामध्ये आम्ही एक प्रयत्न करतोय की झोपडपट्टीतल्या राहणाऱ्या लोकांचं राहणीमान उंचावं ह्या दृष्टीने बऱ्याचशा योजना आमच्या लास्ट टप्प्यात आहेत. मला वाटतं एक महिना 2 महिन्याच्या आतमध्ये एक नाही म्हटलं तरी एक 1000 ते 1200 लोकांच्या योजना ह्या चालू होणार आहेत. तर त्याच्यामध्ये नक्की त्याच्यामध्ये लोकांची सर्वांना एकत्रित घेऊन हे सर्व आपण करतोय. त्याच्यात 100% लोकांची संमती असते. पण त्याच्यातून एखाद दुसरा राहिला तरी पण त्यांना एकत्र घेऊन त्यांचं मन कसं वळवायचं आणि त्यांच्या प्रश्न असतात ते सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो. आणि 100% योजनेमध्ये आपण एकत्रित येऊन सर्वांचा हा उपक्रम जो चालू केलेला आहे SRAच्या माध्यमातून असेल किंवा मग रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून, ह्या गोष्टी आता पुढे जाऊन त्याच चालू आहेत. रस्ता रुंदीकरण आपण काही ठिकाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये रस्ता रुंदीकरण बाधित लोकांचं पुनर्वसन पण त्याच ठिकाणी करतो. ज्या योजनेमध्ये त्यांना जे फायदे जे प्लॉटमधल्या लोकांचे असेल, रस्त्यामधल्या लोकांचे देखील फायदे तेवढेच त्यांना देखील आपण देणार आहोत.
ठाणे शहर हे वाढत्या लोकसंख्येचं शहर आहे आणि या शहरामध्ये खास करून वाहतूक कोंडी आणि पाण्याच्या समस्या जास्त उद्भवतात. काय नियोजन असणार आहे एकंदरीत?
नाही, बघा की वाहतूक कोंडीसाठी आता बऱ्याचशा गोष्टी सन्माननीय आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेल्या आहेत. काही ब्रिजेसचं काम चालू आहे, जे शहराच्या बाहेरून काही वाहतूक जाईल अशा प्रकारची योजना सुरू आहे. मला वाटतं एक वर्षभरात ते देखील काम पूर्ण होईल असं वाटतं. त्याच्यामध्ये जी मेट्रो रेल्वे आहे ती देखील सुरू होण्याच्या प्रयत्नात आहे. लवकरात लवकर ती सुरू झाली, निदान एक 10, 15, 20% तरी लोकांना रिलीफ मिळेल त्याच्यातून. आणि वाहतुकीची जर प्रश्न बघितला तर आता प्रत्येक घरामध्ये 2 गाड्या आहेत, बाईक असतील किंवा काय असतील. थोडीशी शहराची आपली जशी लोकांची राहणीमान जसं उंच होतं तसं त्या गाड्या वगैरे येतात, तर थोडे ह्याच्याकडे पण आपण गोष्टी पाहणे गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये नवीन इमारती होत आहेत, त्याच्यामध्ये पार्किंग व्यवस्था कंपल्सरी केलेली आहे महापालिकेने असेल शासनाने. त्याच्यामुळे आता काही रस्त्यावर ज्या गाड्या उभ्या राहतात त्याच्यामुळे ट्रॅफिक होते, ते देखील आपण बऱ्यापैकी प्रश्न ज्या नवीन योजना होतील त्याच्यामध्ये पार्किंगची व्यवस्था असेल. मला वाटतं ह्या माझ्या तरी आमच्या ह्या वाघेश्वर प्रभागामध्ये पाण्याची व्यवस्था असेल किंवा ड्रेनेज सिस्टीम असेल किंवा लाईटची व्यवस्था अतिशय छानपैकी सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी आम्ही सूचना करतो त्या ठिकाणी ते आमची जी काही कामं असतात ती करून देतात.
निवडणुकीचं सत्र सुरू आहे, प्रचाराची मोहीम कशी सुरू आहे?
आता प्रचार, प्रत्येकाचं प्रचाराची पद्धत वेगळी असते. प्रत्येक आता नवीन असेल तर त्याची प्रचाराची पद्धत वेगळी. काही लोक जुने आहेत जे दिघे साहेबांच्या काळापासून काम केले आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव घेतलं तरी प्रचार पूर्ण झाला असं वाटतं कधी कधी. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नावच हे खास करून आपल्या शिवसेनेच्या सर्व नेते असतील, कोणी असेल, त्यांनी दिघे साहेबांचं नाव घेतल्यापासून नाव घेत नाही तिथपर्यंत कुठल्याही प्रकारचा प्रचार असेल, कुठल्याही प्रचारची कामाची सुरुवात असेल ती होत नाही. पण आज आपण डोअर टू डोअर जाऊन प्रत्यक्ष लोकांना भेटतोय, मॅक्झिमम लोकांना भेटण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये काही लोकांच्या सूचना असतात, त्या सूचनेचं आपण ते तिथेच काही होणाऱ्या सूचना असतील त्याचा त्वरित त्याचा निर्णय करतो. एखादी गोष्ट असते, एखादा नाराजपण असतो, थोडा जोरात बोलतो, पण असं वाटतं मग आम्हाला की जो गोड बोलतो तो वोटिंग आपल्याला करेल की माहिती नाही, पण जो माणूस आपल्यावर रागावलेला असतो त्याचं वोटिंग 100% आपल्याला असतं. त्याचं रागावलं असणारी गोष्ट आहे ती समजून घेणं आणि त्याचं समाधान करणं, ते एकदा झालं की ती वोटिंग कधीच हलत नाही. जे गोड बोलतात त्याच्यामध्ये थोडंसं लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
शेवटचा प्रश्न, निवडणुकीच्या काळामध्ये अनेक उमेदवार इच्छुक होते, एकंदरीत लढत कशी असणार आहे?
ते आता बऱ्याच ठिकाणी शिवसेनेचे जे अपक्ष राहिले होते ते बऱ्यापैकी लोकांनी माघार घेतलेली आहे आणि शिंदे साहेबांनी देखील त्यासाठी त्यांना बोलवून समजूत काढलेली आहे आणि चांगल्या प्रकारे ठाणे शहरामध्ये काही काही ठिकाणी अजून माघार झाली नाही. BJPची पण काही आहे मंडळी, त्यांनी देखील माघार घेतली नाही. तर दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन ह्यांच्यावर दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन कारवाई करणं गरजेचं आहे. फक्त एकच शिवसेना कारवाई करेल किंवा BJP कारवाई करेल एखाद्या उमेदवार अपक्ष म्हणजे अपक्ष कोण राहिला असेल, उमेदवार असेल तर ते असं न होता दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन वरिष्ठ असतील त्यांनी एकत्र येऊन बैठक करून दोन्ही उमेदवार असतील त्यांना समजूत काढणे, नाही ऐकत असेल 2-3 दिवस बाकी आहेत त्याच्यामध्ये त्याची माघार असेल ते घेता येईल किंवा मग त्याच्यावर पक्षविरोधी जी काही कारवाई ती करण्यासाठी दोन्ही पक्षांनी एकत्र करणं गरजेचं आहे.